Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मोहन कराळे यांच्या उपोषणाला आले यश. एम I D C बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अनधिकृत बांधकामे पाडणार. एम I D सीच्या लेखी पत्रामुळे मोहन कराळे यांचे बेमुदत उपोषण स्थगित. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कारवाई न केल्यास मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा. मुरबाड एम I D C कार्यक्षेत्रातील कारखान्यांनी अनेक प्रकारचे अनधिकृत बांधकामे केल्याचे दिसून येत आहे. हे नियमबाह्य असून या अनधिकृत बांधकामांमुळे कारखान्यात शॉर्ट सर्किट किंवा छोटा मोठा अपघात झाल्यास, आग लागल्यास फायर ब्रिगेडला अडथळा निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे कामगारांच्या जीविताची हानी होऊ शकते. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुरबाड तालुका संघटक मोहन जयवंत कराळे यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ मुरबाड यांना वारंवार तक्रारी करून देखील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने अनधिकृत बांधकामांवर कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे कामगारांच्या सुरक्षेसाठी मोहन कराळे यांनी सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून तहसीलदार कार्यालय मुरबाड येथे उपअभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ मुरबाड यांच्या विरोधात बेमुदत उपोषण सुरू केले. या उपोषणाच्या माध्यमातून मोहन जयवंत कराळे यांनी आपल्या निवेदनातून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ मुरबाड येथील अनधिकृत बांधकामे उद्ध्वस्त करावी आणि संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे अशी मागणी केली होती. या संदर्भात त्यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पत्र देखील दिले होते. मात्र महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ प्रशासनाने याकडे कानाडोळा केला होता. परंतु सोमवारी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणाची दखल घेत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने उपोषणकर्ते मोहन जयवंत कराळे यांना संबंधित अनधिकृत बांधकाम येत्या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत काढण्यात येईल असे लेखी पत्र दिले. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुरबाड तालुका संघटक मोहन जयवंत कराळे यांनी उपअभियंता M I D C Murbad यांच्या विरोधात केलेले उपोषण लेखी आश्वासनानंतर मागे घेतले. हे उपोषण महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेते तथा ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे, मुरबाड कल्याण विधानसभा जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. सदर उपोषण महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ उपअभियंता निवास पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजी तालुका अध्यक्ष कैलास चौधरी, माजी शहर संघटक कैलास खरे, सामाजिक कार्यकर्ते श्याम राऊत, भरत दळवी, कांतीलाल गोडांबे, सुधाकर शेळके यांच्या उपस्थितीत उपोषण सोडण्यात आले. दरम्यान या बेमुदत उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष परेश चौधरी, मुरबाड तालुका अध्यक्ष अरुण वारगडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुरबाड विधानसभा संघटक अप्पा गुढे, तालुका प्रमुख संतोष विशे, शिवसेना मुरबाड शहर प्रमुख मंगेश भुसारी यांनी भेट दिली. एम I D C प्रशासनाने जर दिलेल्या लेखी पत्राप्रमाणे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एम I D सीमध्ये अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल आणि ते तीव्र आंदोलन असेल असा इशारा देखील मोहन जयवंत कराळे यांनी उपोषणातून दिला आहे.
या ठिकाणी एम I D सीचे पाटील साहेब उपस्थित आहेत. आपल्या प्रशासनाला मोहन कराळे यांनी पत्र दिलं होतं, त्या पत्राची कार्यवाही न झाल्यामुळे आज सत्तावीस तारखेला त्यांनी मुरबाड तहसीलदार कार्यालयाच्या समोर या ठिकाणी सकाळपासून आपलं उपोषण सुरू केलेलं आहे. त्यामुळे या कार्यालयातर्फे दिनांक त्यांनी डेडलाईन आपल्याला दिलेली आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतिक्रमण हटाव मोहीम घेण्यात आलेली आहे. आपण आपल्या निवेदनात उल्लेख केलेले अतिक्रमण पोलीस बंदोबस्तामध्ये दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयातर्फे काढण्यात येईल, तरी आपण करीत असलेले उपोषण स्थगित करण्यात यावे अशी त्यांनी आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी एन पी पाटील साहेब उपअभियंता उपस्थित आहेत, त्यांनी हे लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. आणि दोन मिनिटं साहेब, आपण जी बारा नोव्हेंबरची डेडलाईन दिलेली आहे त्या डेडलाईनची जर कार्यवाही आपण केली नाही किंवा प्रशासनाच्या माध्यमातून झाली नाही तर मगाशी कैलासजी चौधरी साहेबांनी सांगितलं का मोहनजी कराळे हे सकाळपासून एकटेच उपोषणाला बसलेले आहेत, परंतु जर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे आणि मुरबाड तालुक्यातले अनेक सामाजिक कार्यकर्ते मोहनजी कराळे यांना त्या ठिकाणी पाठिंबा देतील आणि वेगळ्या प्रकारचं उपोषण त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे आपण मोहनजी कराळे यांच्या मागणीला त्या ठिकाणी न्याय द्यावा अशी आम्ही सर्वजण पाठिंबा देणारे आपणास विनंती करत आहेत. आणि आज या ठिकाणी पाटील साहेब, कैलासजी चौधरी, श्यामजी राऊत, कांतीलाल गोडांबे तसेच तुषारजी आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोहनजी कराळे हे आपलं बेमु बेमुदत उपोषण मागे घेत आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.